तर तुम्ही या प्रकरणी त्यांचे अठ्ठावीस रुपये घेतले.
हो, एक माहिती निरंक दिली, मी याचे अठ्ठावीस घेतले.
नाही साहेब, अगर वाहन विभागाचं होतं, यांनी अर्ज वर्ग केला तर वाहन विभागाने मला कुठलंच उत्तर दिलं नाही. वाहन विभागाचं माझं अपील झालं, मला त्यांच्याकडून कुठलंच उत्तर मिळालं नाही. हां, त्यांनी स्पेसिफिक, कारण की हे बघा, यांनी पैसे भरण्यासाठी जे पत्र दिलेलं मला, माझं पत्र बघा, कोणी दिलं मला पत्र भरायला? पैसे भरायला कोणी पत्र दिलं?
अग्निशमन अधिकारी
हां, मग मी पैसे कोणाच्या हेडवर दिलं? यांच्या. पावती जमा करायला मी यांच्याकडे गेलो.
कोणाकडे?
नाही आले नाही तू. ए पावती जमा करायला आला नाही तू.
शांत बोल जरा,
ए जरा आपल्या अवकात मध्ये बात करा, हे असं बोलायचं
पवार साहेब,
शांत बोल रे,
नाही.
पवार साहेब, पवार साहेब, पवार
शांत बोल जरा, थांब, शांत बोल.
ए झाटू, तू काय अरे तुरे काय करू राहिला?
पवार साहेब, पवार साहेब, पवार साहेब, पवार साहेब, असा नाही, असा नाही, असा असा नाही, असा नाही.
नाही नाही हे झाटू, अरे तुझ्या आईचा भोसडा इतका मारेल ना भेंचो तुला. माझ्याशी अरे तुरे करायचं नाही, तुझ्या आईची गांड तुझ्या अवकात मी बात कर, कुत्र्यासारखा ठोकली ना तुला.
पवार साहेब, एक मिनिट.
व्यवस्थित बात करायची, अरे तुरे नाही करायचं. तुझ्या काय बापाचा नोकर नाही भेंचोत मी.
मग तू गाळ्या बिळ्या देऊ राहिला का?
तुझ्या आईला तुझ्या तुला आत्ता मारेल भेंचोत.
हा,
पवार साहेब,
क्या हो साहेब ये?
तू माझ्याशी अशी बात का बरं केली?
साहेब तुम मेरे को क्या देने का उत्तर दे दो, जान दो, कोई बात नहीं.
तू माझ्याशी अशी बात का बरं केली? तुझ्या काय बापाचा नोकर आहे का तू? अरे तुरे का बरं केलं माझ्याशी? तुझ्या आईचा भोसडा जाऊ तुझ्या, नाही तर तू दुसऱ्या साहेबांसारखा कुत्र्यासारखा मारेल भेंचोत मी तुला. तुझ्या आईचा भोसडा, माझ्याशी अरे तुरे करायचं नाही भेंचोत तू.
साहेब देखो क्या करने का बोलो.
तुझ्या आईचा भोग तुझ्या, तू काय दाब हे आहे का भेंचोत? इथल्या जमिनी शेकून घेतल्या तर याच्या त्याच्या माझ्याशी अरे तुरे केलं, कुत्र्यासारखा मारेल भेंचोत तू. माझ्याशी अशी बात नाही करायची. तुझ्या आईचा तोडीवाज तुझ्या नाही तर भेंचोत.
पवार साहेब, शांत व्हा, शांत व्हा, शांत
नहीं नहीं, अरे तुरे बात कर रहा भेंचोत मेरे से, उसकी औकात है क्या भेंचोत की?
शांत व्हा.
साला दलाल कहीं का दलाल. तुझ्या आईची गांड तुझ्या नाही तर तुला दाखवतो आता मी, थांब. तुला तुझे तुला काय वाटतं? तू काय दुसऱ्या साहेबांसारखा समजतो का? अरे तुरे फारे तुरे करायचं नाही तू. या बरं आपल्या याला हे करा, लोकेशला फोन करायला.
हम्म, तुमचं असं म्हणणं आहे की याच्यात जे तुम्हाला माहिती भेटली नाही आहे, पवार साहेब, तुम्ही त्यांना ही माहिती दिली आहे निरंकची आणि जे चोवीस रुपये भरायला दिले आहे.
अठ्ठावीस रुपये जो आमच्याकडे वाहन विभागाचा अर्ज आहे तो आमच्याकडे वर्ग झाला, त्या वर्ग झाल्याची अठ्ठावीस रुपयाची पावती भरायला दिली.
हा, अठ्ठावीस, सॉरी. हा हा
हा काय आमच्या याला आला नाही, आला तर ती ती पण माहिती देऊ, पण हे तू जे अरे तुरे केलं ना, हे ठीक नाही केलं तू. हा
साहेब तुम्ही खसाखस बोलायला गाळ्या दे राहत ना. हा, तुम्ही शब्दप्रयोग पाहतो ना, शब्दप्रयोग कसा शे साहेब?
बिसू तुला मारसू बिसू बिसू नाही मारसू तुले.
हा,
तू काय मजाक समजी राहिला का माले? का तू माले काही समजी राहिला? ती मालेगाव नाही, तू कुठं मला दाखवत राहिला?
बरं का, हे बघा, एक मिनिट.
त्यांनी जे पत्र दिलंय ना पैसे भरण्याचा, त्यांनी त्याच्यात काय लिहिलंय, हस्तांतरित केलेल्या माहिती अधिकाराचा, म्हणजे ते जे म्हणताय ते ते याच्यानुसार ते हे हे अशा ते
ऑफिसला या बरं,
तो साहेब मैंने अट्ठाईस रुपये भर के भी मेरे को कुछ मिला नहीं ना.
तुम्ही गेले का
ऑफिसला या.
आप बताओ.
ते भरून?
मग ते पण पावती ना साहेब माझ्याकडं.
हा हे काढून घ्या.
नाही, ते तर म्हणताय तुम्ही आले नाही माझ्याकडे.
मग मी पावती कसं काय भरली साहेब?
हम्म अमोल वगैरे या बरं.
पावती भरली ना मी, पावती पैसे भरले ना साहेब.
हे जे ते पैसे जे तुम्हाला तुम्हाला भरायला दिले आहेत ना त्यांनी, ते लॉगबुकासाठी दिले, कारण त्यांनी पत्रामध्ये स्पेसिफिकली नमूद केलंय रोजी हस्तांतरित केलेल्या माहिती अधिकार नियम.
हो
म्हणजे तुम्ही जे डायरेक्टली अग्निशमन अधिकारी म्हणून त्यांना पत्र दिलं ना, त्याच्या ऑलरेडी त्यांनी उत्तर दिलंय की माहिती निरंक आहे, कारण त्यांनी हालचाल रजिस्टर त्यांच्याकडे नाहीये, त्याची माहिती तुम्हाला निशुल्क भेटलेली आहे.
बरोबर.
हा जो पत्र तुम्हाला भेटला आहे तुमचा कन्फ्युजन, एक मिनिट मी सांगतो ना, ऐका ऐका, तुमचा जो विषय आहे तुम्ही त्यांना हे केलं आहे, या हस्तांतरित केलेली माहितीची त्यांनी तुम्हाला अठ्ठावीस रुपये भरायला दिली.
आणि याच्यावर याच्यावर गुन्हा दाखल करेन मी आता जाईल ना, तसं नोंद घ्या प्रोसिडिंगला. जय जय सुदेशजी कुठे आहे तुम्ही? कॉर्पोरेशनला या का जरा, जरा वेळ झाला तर थोडस फोन करतो मी तुम्हाला.
ठीक आहे,
प्रोसिडिंगला नोंद घ्या, माझ्याशी बदतमीजीने बोलला.
तुमचं आहे ना, घ्या. चल, यांच्या अटेंडन्सवर हे घ्या.
हे गुन्हा दाखल करा ना जरा. हम्म या ना कॉर्पोरेशनला या.
चला येऊ साहेब.
थांब ना, कुठं चालला?
येस येस, मी थोडं कामात कामात मी थोडासा.
नाही थांब ना, थांब ना, नाही थांब ना, जाऊ नको ना आता तू.
बोलो साहेब.
नहीं इसको ठोकूंगा साहब मैं इसको
साहेब व्यवस्थित साहेब, अभी बताओ.
पवार साहेब,
इसको मैं जब तक मारूंगा नहीं तब तक मैं छोड़ूंगा नहीं मेरी साले. तू थांब, जाऊ नको ना, जाऊ नको.
पवार साहेब, पवार साहेब, आपला प्रिमायसेस मध्ये प्रोमायसेस मध्ये
थोडं थोडं पवार साहेब तुमचा समजत नाही विषय.
नाही, तू गलत मनाची बात कही, तू मनाशी गलत बात कही,
तुम्ही उलट माले गाली गोलच करा ना साहेब. तुम ते नाही, आप बताओ, तुम बताओ मेरे को
तुम्ही तुम्ही तुमचा झाला ना,
तुनावर गुन्हा दाखल करसू मी आता. सही करे
हो.
तुम्ही तुमचं झालं ना.
चला येस पवार साहेब, येस
नाही, तू थांब, जाऊ नको.
येस चला.
वो क्या मेरे को आम समझ रहा. चाल चाल.
अरे हो, तसं काही विषय नाही शेर. तुम्ही उलट मला एवढे गाली गलोच काही का नाही.
तू माले मनाशी अरे तुरे का बरं काही तू माले आम समजी राय ना का? अबे तुले इतका ठोकसू ना जाटू, तू ते दुसरा साहेब समज सारखा नको समजू माले.